आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, प्रथम मी आपल्या सर्वांना नम्र अभिवादन करतो. आज आपण इथे 15 ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी गर्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. 1947 साली आजच्या दिवशी आपल्या देशाला ब्रिटिशांच्या जुलुमातून मुक्तता मिळाली. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेले बलिदान, त्यांचा संघर्ष आणि त्यांची अतूट श्रद्धा यामुळेच आपल्याला स्वातंत्र्याची प्राप्ती झाली. आजच्या दिवशी आपण आपल्या राष्ट्राच्या प्रगतीची आणि विकासाची आठवण करून देतो. आपण एकत्रितपणे काम करून आपला देश अधिक बलवान आणि समृद्ध बनवू शकतो. आपल्या शहीदांची स्मृती कायम ठेवून आपण त्यांच्या विचारांचा आदर करूया आणि आपल्या भारताच्या उज्ज्वल भविष्याची वाटचाल करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.